मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निधीपोटी राज्याच्या तिजोरीला दरमहा तीन हजार सहाशे वीस कोटींचा बोजा सहन करावा लागणार आहे. मार्गात अडथळा ठरणारे मंदिर व मशीद हटवलं पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. विमानात हवाई सुंदरी तशी आता एस टी बसमध्ये शिवनेरी सुंदरी देणार प्रवाशांना सेवा. चिराग पासवान यांनी मोदी सरकारला सरकारमधून बाहेर पडण्याचा दिलाय इशारा. गौतम गंभीर कसा माणूस आहे यावर रोहित शर्माने केलंय भाष्य. तर अभिनेता सुयश टिळक याला कामाचे पैसे निर्मात्याने न दिल्याने त्याने सोशल मीडियावर पोस्ट लिहित संताप व्यक्त केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दोन ऑक्टोबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर पडणाऱ्या ताणाची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत तीस सप्टेंबरला संपली आहे. आतापर्यंत राज्यातील दोन कोटी बावन्न लाख एक हजार नऊशे पंधरा महिलांनी योजनेच्या लाभासाठी अर्ज केले असून त्यातील दोन कोटी एक्केचाळीस लाख पस्तीस हजार सहाशे सत्तावन्न महिलांचे अर्ज मंजूर झालेत. त्यामुळे आता लाभार्थी महिलांना दरमहा तीन हजार सहाशे वीस कोटी पस्तीस लाख रुपये द्यावे लागणार आहेत. तर या योजनेसाठी दरवर्षी त्रेचाळीस हजार चारशे चाळीस कोटी रुपये मोजावे लागणार आहेत. राज्यातील एकूण अर्जदार महिलांपैकी दहा लाख सहासष्ट हजार तीनशे अठरा महिलांचे अर्ज अपात्र ठरलेत. आतापर्यंत एक कोटी पंच्याऐंशी लाख महिलांना लाभ वितरित झाला असून उर्वरित महिलांना निधीच्या उपलब्धतेनंतर काही दिवसात प्रत्येकी दीड हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारने आरबीआयला सादर केलेल्या वेळापत्रकानुसार सध्या दर आठवड्याला सरासरी तीन हजार कोटींचं कर्ज काढलं जात असल्याची माहिती अर्थ विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. या आकडेवारीवरून एकच गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे लाडकी बहीण योजना राज्य सरकारला चांगलीच महागात पडणार आहे. हा राजकीय निर्णय आहे. ही योजना अशीच पुढे सुरू राहील अशी आश्वासनं सरकार देत असलं तरी कायमस्वरूपी कल्याणकारी योजना म्हणून ही योजना राबवताना सरकारला मोठी कसरत करावी लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सुप्रीम कोर्टाने रस्त्यांमध्ये येणाऱ्या मंदिरं आणि मशिदींसह सर्वच धार्मिक स्थळांबाबत केलेल्या एका महत्त्वाच्या विधानाची. आमच्या दृष्टीने जनतेची सुरक्षा महत्त्वाची असून रस्ते, जलमार्ग आणि रेल्वे मार्ग यांच्यावरील कोणत्याही धार्मिक वास्तूचं अतिक्रमण हे मोडून काढलंच पाहिजे असं मत सुप्रीम कोर्टाने नोंदवलं.
भारत हा धर्मनिरपेक्ष देश असून बुलडोझर न्याय अथवा अतिक्रमण विरोधी मोहीम राबवताना सर्व धर्मांना समान न्याय दिला पाहिजे, अशी टिप्पणीही यावेळी सुप्रीम कोर्टाने केली. काही गुन्ह्यातील आरोपींविरोधात केल्या जाणाऱ्या बुलडोझर कारवाईला आक्षेप घेत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर आज न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारच्या कारवाया केल्या जात असून त्याला बुलडोझर न्याय असं संबोधलं जात असल्याचा दावा याचिकाकर्त्यांकडून करण्यात आला होता. अनधिकृत बांधकामाच्या दृष्टीने सर्वव्यापी कायदा लागू होणं आवश्यक आहे, असं न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सांगितलं. एखादा व्यक्ती आरोपी आहे अथवा दोषी आहे म्हणून त्याच्या संपत्तीची तोडफोड केली जाऊ शकत नाही, असं सांगतानाच बुलडोझर कारवाईला देण्यात आलेली स्थगिती कायम राहील असंही खंडपीठाने यावेळी स्पष्ट केलं. रस्ते, गल्ल्या, जंगलं, फुटपाथ, रेल्वे मार्ग तसंच इतर सार्वजनिक ठिकाणी करण्यात आलेले अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी बुलडोझरचा वापर करता येईल हा मागील आदेश यापुढे कायम राहील असं न्यायाधीश विश्वनाथन यांनी यावेळी नमूद केलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, हवाई सुंदरीच्या धर्तीवर आता बसमध्ये शिवनेरी सुंदरी दिसणार आहेत. मुंबई पुणे महामार्गावर धावणाऱ्या एस टीच्या ई शिवनेरी बसमध्ये प्रवाशांच्या मदतीसाठी हवाई सुंदरी अर्थात एअर होस्टेसच्या धर्तीवर शिवनेरी सुंदरी प्रवाशांना सेवा देणार आहे. भरत गोगावले यांच्याकडे एस टी महामंडळाची जबाबदारी दिल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा हा मोठा निर्णय घेतलाय. पण ही सेवा देताना तिकीट दरवाढीने त्याचा भार प्रवाशांवर येणार का या प्रश्नाचं उत्तरही गोगावले यांनी दिलंय. या सेवेमुळे प्रवाशांच्या तिकिटावर कोणताही अधिभार न लावता प्रवाशांना चांगल्या सेवा सुविधा देऊन एस टीचा गुणात्मक दर्जा उंचावू असं गोगावलेंनी म्हटलंय. एस टीच्या बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. एस टी महामंडळाचे नवे अध्यक्ष भरत गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली तीनशे चारावी संचालक मंडळाची बैठक मंगळवारी पार पडली. या बैठकीत विविध खात्याच्या तब्बल सत्तरहून अधिक विषयांवर चर्चा होऊन त्यांना मान्यता देण्यात आली. त्यापैकी मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या ई शिवनेरी बसमध्ये प्रवाशांना मदतीसाठी परिचारिका अर्थात होस्टेस नेमण्यास मान्यता देण्यात आली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, जपानला आता नवे पंतप्रधान मिळणार आहेत. जपानच्या संसदेने शिगेरू इशिबा यांची औपचारिकरित्या सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्षाचे नेते म्हणून निवड केली आहे. त्यामुळे त्यांचा पंतप्रधान होण्याचा मार्ग मोकळा झालाय. तत्पूर्वी शुक्रवारी इशिबा यांची पक्षाच्या नेतेपदी निवड करण्यात आली होती. ते मावळते पंतप्रधान फ्युमिओ किशिदा यांची जागा घेतील. दरम्यान जपानचे पंतप्रधान फ्युमिओ किशिदा यांनी बुधवारी मंत्रिमंडळासह राजीनामा दिला. मुख्य सचिव योशिमासा हयाशी यांनी किशिदा यांच्यासह त्यांच्या मंत्रिमंडळाने सामूहिक राजीनामा दिल्याचं जाहीर केलं. इशिबा येत्या सत्तावीस ऑक्टोबर रोजी संसदीय निवडणूक घेण्याच्या तयारीत आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केंद्र सरकारमध्ये मंत्री असलेल्या चिराग पासवान यांच्या एका इशाऱ्याची. तत्वांची तडजोड करण्याऐवजी वडील रामविलास पासवान यांचा आदर्श समोर ठेवत मंत्रिपदाला लाथ मारू असं खळबळजनक विधान केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी मंगळवारी केलं. लोक जनशक्ती पक्षाचे प्रमुख असलेले चिराग पासवान पक्षाच्या एस सी एस टी विभागाच्या कार्यक्रमात बोलत होते. यातून दलितांच्या विरोधातील निर्णय खपवून घेतले जाणार नाहीत असा अप्रत्यक्ष इशाराच चिराग यांनी मोदी सरकारला दिलाय. पण नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी असतील तोपर्यंत आपण एनडीएमध्ये राहू असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. टीम इंडियाने बांगलादेश विरुद्ध कानपूरला झालेल्या कसोटी सामन्यात सात विकेट्सनी दणदणीत विजय मिळवला. तसंच ही मालिका दोन शून्यने खिशात घातली. टीम इंडियाचा मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि त्याच्या कोचिंग टीमच्या मार्गदर्शनाखाली भारताने मिळवलेला पहिला कसोटी मालिका विजय ठरला. या पार्श्वभूमीवर गौतम गंभीर नेमका कसा आहे यावर रोहित शर्माने भाष्य केलंय. बांगलादेश विरुद्ध मिळवलेल्या विजयानंतर रोहित म्हणाला, जेव्हा राहुलभाई म्हणाला की तो आता काम थांबवतोय तेव्हा आम्हाला वाईट वाटलं, पण अनेक चांगल्या आठवणी घेऊन आम्ही पुढे गेलो. गौतम गंभीरबाबत सांगायचं झाल्यास मी त्याच्याबरोबर खेळलोय. त्याची खेळाबाबतची मानसिकता कशी आहे याची कल्पना मला आहे. हे सुरुवातीचे दिवस आहेत, पण टीमची सुरुवात चांगली झाली आहे. यावरून गंभीरचं खेळाबाबतचं गांभीर्य रोहितने अधोरेखित केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. अभिनेता सुयश टिळकने आपल्या कामाचे पैसे न देणाऱ्या निर्मात्याबद्दल सोशल मीडियावरून भाष्य केले. या पोस्टमध्ये पैसे बुडवणाऱ्या निर्मात्यांच्या वृत्तीवर त्याने संताप व्यक्त केलाय. तुम्ही केलेल्या कामाचे पैसे वेळेत मिळण्याची अपेक्षा चूक आहे का, असा सवाल करताना पैसे न देणाऱ्या तसंच उशिरा पैसे देणाऱ्यांचं काय करायचं असा आणखी एक संतप्त सवाल त्याने सिनेसृष्टीलाच विचारलाय. पण सुयशने यामध्ये कुठल्याही निर्मात्याचं नाव घेतलेलं नाही. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.